पंढरपूर तालुक्यातील 95 ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत आज पंचायत समिती या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी 46 ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी सर्वसाधारण आरक्षण निघाले असून यापैकी 23 ग्रामपंचायती या महिलांसाठी राखीव असून 23 ग्रामपंचायतीवरती सर्वसाधारण जागांसाठी आरक्षण सोडत झाले. त्यामध्ये सुरुवातीला सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित झाल्या ग्रामपंचायत या पद्धतीनं नेपतगाव, ईश्वरवटार, बाबुळगाव, तुंगत, पेहे, पिराची कुरोली, कासेगाव, देगाव, जळोली, बिटरगाव, तनाळी, ओझेवाडी, उजनी वसाहत, शेळवे, कौठाळी, केसकरवाडी, खेडभुसे, खरातवाडी, पांढरेवाडी, चिलाईवाडी या ठिकाणी सर्वसाधारण जागासाठी खुले असून सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी खरसोळी, पळशी, चळे, फुलचिंचोली, तारापूर, तावशी, टाकळी, अनवली, कोर्टी, रोपळे, पटवर्धन कुरोली, नांदुरे, गुरसाळे, पुळूज, करकंब, कानापुरी, शिरगाव, गोपाळपूर, उंबरे, जैनवाडी, जाधववाडी, लोणारवाडी व सुगाव खुर्द या ठिकाणच्या ग्रामपंचायतीला महिलांसाठी या सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी या ग्रामपंचायत आरक्षित झाल्या असून अनेक ठिकाणी मोठ्या चुरशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.